तर आज आहे मंगळवार आणि मी घातलेली आहे साडी आणि साडी माझी प्लेन आहे. प्लेन मध्ये खूप सुंदर आहे साडी ही. आणि ही साडी मी मीशोवरून ऑर्डर केली होती आणि खूप दिवसापासून याचा ब्लाऊज शिवून ठेवला होता आणि साडी पण बिडिंग वगैरे करून ठेवली होती, तर घालायची होती. मग त्याच वेळेस मला आलं की आज घालूया म्हणून मग आज घातलेली आहे साडी. आणि त्याचबरोबर माझी पूजा पण झाली. डेली माझी पूजा असंच असते. आणि त्याचबरोबर मी कॉफी केली आणि माझा उपास तर नसतो, पण कॉफी वगैरे कंटिन्यू आमचं चालूच असतं. आणि त्याचबरोबर जर खरंच सगळ्यांना जर वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही normally सकाळी नाश्ता तुम्ही जर जास्त केलात ना तर वजन आपोआपच वाढतं. तर कसं आहे ना, माझ्या मॅडम वगैरे, माझ्या मैत्रिणी वगैरे, अस्मिता तू इतकी फिट कशी आहेस, जशी आहेस तशीच आहे, फक्त तुझं थोडंच वजन वाढलं असेल. पण खरंच मी एकदम फिट फाईन आहे, कारण की आहे ना मी सकाळचे एक बिस्किट वगैरे काय म्हणजे चपाती वगैरे कुठलं जेवणाचा वगैरे पदार्थ असं काहीच खात नाही सकाळ सकाळी. तर त्याच्यामध्ये माझं लिंबू पाणी वगैरे असतं, गरम पाणी असतं सकाळ सकाळचं आणि माझं वेट लॉस आपोआपच होत राहतं, कारण की मी कंटिन्यू माझ्या इथून 1-2 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे, म्हणजे मधून गेलं तरी जवळच आहे. पण मी अंगणवाडीत जाते पण चालत. आणि त्याचबरोबर माझी घरची सगळी जी तयारी आहे ती चालूच होती, कारण की आहे ना सगळेजण शाळेला गेलेले, सगळे शाळेला कॉलेजला गेलेले आणि माझे मिस्टर पण जॉबवर गेलेले. सगळेजण असाच पसारा ठेवले होते बेडवरती आणि सगळेजण पसारा वगैरे ठेवल्यानंतर मला सगळं आवरायचं होतं. आणि त्याचबरोबर कपडे वगैरे घडी करून ठेवायचे. त्याचबरोबर लाईट गेली, लाईट गेल्यानंतर मला ते बेडवरचं सगळं आवरायचं होतं, कारण की सगळेजण सकाळी जातात, त्याच्यामुळे आहे ना सगळा पसारा असाच होता. आणि त्याचमुळे मी सगळं व्यवस्थित केलं आणि त्याचबरोबर मी स्वतः आवरले आणि आवरल्याने निघाले. तर निघाले ती बघा जुली. बाहेरच्या साईडला सोफा आहे आणि सोफ्यावर ही चांगलीच मस्त लोळत आहे जुली आणि सोफ्यावर बेडवरती लोळतच असते. आणि तशी पण ही जी केस वगैरे ते कंटिन्यू जात असतात, कॅट असो किंवा मांजर असो, यांची केस तर जातच असतात. आणि त्याचबरोबर ही जुली आहे ना खूप म्हणजे खूप प्रेमळपणा आहे आणि भीते पण आम्हाला खूप म्हणजे खूप लाड पण करते. आम्ही घरात जर बाहेर गेलो असतो तर आम्हाला कधी येते ते वाट बघत असते आणि आम्हाला आल्यानंतर फक्त लाड करत राहते. तर चांगली आहे गुणी, खूपच गुणी आहे. आणि मी आले माझ्या जॉबवरती जाऊन आणि त्याचबरोबर मी खूप वेळा रिंग वाजवली, रिंग वाजवली, तर कोणी येतच नव्हतं. आणि त्याचबरोबर कोण आहे घरी तेच बघत होती, कारण की मी सासूबाईंच्या घरी रिया, रिचा किंवा छकुली जातच असते, त्याच्यामुळे कोण घरी येते माहितीच नाही. आणि आता मी खूप वेळा दरवाजा पण ठोकला, तर आली आता रिया बाहेर आणि रिया आली. तर रिया होती आणि ही बघा जुली. जुलीचं तर मस्ती चालूच असते, आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना लाड करतच असते. आणि त्याचबरोबर रिया होती, रियाने दरवाजा खोलला आणि <laughs> रिया चालली आता ट्युशनला. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, बाय.